मानकापूरमध्ये मराठा दैव समाजाच्या समुदाय भवनाची पायाभरणी मोठ्या उत्साहात. समुदाय भवनाला सर्वतोपरी मदत करू, मानकापूर ग्रामपंचायत अध्यक्ष श्री सुनील महाकाळे यांचे सुतोवाच. प्रदीर्घ कालावधीनंतर मराठा समाजाला भेडसावणारा प्रश्न आज निकालात निघाला असून मराठा समाजाची प्रतीक्षा आज खऱ्या अर्थाने संपली म्हणावी लागेल. लोकवर्गणीच्या माध्यमातून मराठा समाजाने जागा खरेदी केली असल्यामुळे समाज विकासाचे पुढचे पाऊल म्हणजे समुदाय भवन. याच समुदाय भवनाची आज मराठा समाजातील ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मान्यवरांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहात पार पडली. या कार्यक्रमासाठी समाजातील माता भगिनी आंबील कलश घेऊन मोठ्या उत्साहात आपली उपस्थिती दर्शवली. या समुदाय भवन बांधकामाचे इंजिनियर मानकापूरचे सुपुत्र श्री मोरे साहेब यांनी समाजाकडून कोणताही मोबदला न घेता काम चालू केलं असून इंजिनियर साहेबांचे कौतुक होत आहे. मराठा समाजाचे अध्यक्ष श्री बबन छत्रे यांच्या मार्गदर्शनानुसार चालू असलेल्या मराठा समाजाच्या विकास कामाला समाजातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. आजच्या या कार्यक्रमाला खास उपस्थित श्री सुनील महाकाळे, ग्रामपंचायत अध्यक्ष मानकापूर, तसेच माजी अध्यक्ष सौ रुपाली चौगले, सौ वैशाली कुंभार, सौ जयश्री पुजारी, ग्रामपंचायत सदस्य श्री माने कोरवी वहिनी, धडाडीच्या ग्रामपंचायत सदस्य स्नेहल छत्रे, राकेश उर्फ धनंजय चौगले, तसेच अक्षय भोईकर बारवाड, मानकापूर ग्रामपंचायतीचे माजी उपाध्यक्ष श्री प्रकाश छत्रे, शिवराम मोरे, रंगा शेंदुरे, सचिन छत्रे, दादासो वरुटे, लक्ष्मण वरुटे, अमर छत्रे, बंडू छत्रे, पांडू छत्रे. मराठा दैव समाजाच्या या पायाभरणी कार्यक्रमाला खास करून मानकापूर माजी ग्रामपंचायत अध्यक्ष अभय चौगले यांनी उपस्थिती दर्शवली. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार यांनी.